नैराश्य दूर करण्याचे टॉनिक म्हणजे ध्यानधारणा वंदना शिर्के समर्पण परिवाराचा ध्यानधारणाबाबत कार्यक्रम ध्यानधारणेमुळे मन स्वस्थ होते स्वस्थ मनामुळे शरीर स्वस्थ राहते आणि शरीर स्वस्थ असेल तर एकाग्रता वाढते एकाग्रतेमुळे नैराश्य दूर होते त्यामुळे नैराश्य दूर करण्याचे टॉनिक म्हणजे ध्यानधारणा होय असे प्रतिपादन समर्पण परिवाराच्या झोनल आचार्य सौ वंदना शिर्के यांनी केले वडिये तालुका कडेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे आयोजित करण्यात आलेल्या ध्यानधारणेचे या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत होत्या यावेळी आचार्य सौ आशा मोठे सौ माया भिसे सौ शशिकला पवार शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर वाघमोडे उपस्थित होते सौ शिर्के पुढे म्हणाल्या ध्यानधारणेमुळे स्मरण शक्ती वाढते एकाग्रता वाढते सुप्त गुणांचा विकास होतो सर्वांनी रोजच्या रोज ध्यानधारणा करावी त्यात नियमितता असावी ज्याप्रमाणे आपण मोबाईल रोजच्या रोज चार्जिंग करतो तसेच आपल्या शरीरालाही चार्जिंगची गरज असते आणि ते चार्जिंग ध्यानाने प्राप्त होते जसे शरीराला व्यायाम तसेच आत्म्याला ध्यानाची गरज असते आत्म्याचा व्यायाम म्हणजे ध्यान सौ या जगात प्रदूषण खूप वाढले आहे जल वायू आणि प्रदूषणाबरोबर वैचारक प्रदूषण बिघडल्याने संतुलन राहत नाही त्यामुळे वैचारिक प्रदूषण बिघडू द्यायचे नसेल तर ध्यानधारणा फार महत्वाची आहे यावेळी समर्पण परिवाराच्या संचालिका सौ निरुपा क्षीरसागर सौ सुचिता युवराज मोटे युवराज अर्जुन मोटे सौ प्राजक्ता इंद्रजीत गलांडे अशोक बाबूराव शिर्के इंद्रजित उद्धव गलांडे शाळेचे शिक्षक प्रशांत इंगळे एस बी पाटील के एस पवार शिंदे मॅडम गायकवाड मॅडम मोहिते मामा यांच्यासह सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते